जाणून घ्या काय म्हणतात सयाजी बियाण्याचे शेतकरी।
विश्वास धनराज पाटील, राहणार धुडपिंपरी, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव. सयाजी सीड्सची 4015 हे वाण लावलेलं आहे. कपाशी एकदम चांगलं वाण आहे. बोंडाची संख्या पण जास्ती आहे आणि बोंडाचा आकार पण खूप मोठा आहे.
काय अनुभव आला तुम्हाला कापसाचा दादा?
इतर वाहनांपेक्षा चांगली कपाशी.
म्हणजे काय चांगलं वाटलं तुम्हाला?
या रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे आणि वेचायला पण सोपी आहे.
बरोबर.
बोंडाचा आकार मोठा आहे आणि पाती गड होत नाही.
हां, बरोबर. आज आपण सयाजी सीडचा 4015 या वाणाचा आपण प्रत्यक्ष पीक पाहण्यासाठी आलेलो आहे.
हो.
तर आपल्याच गावातील कौतिक पाटील हे प्रगतशील शेतकरी आले आहे. तर तुम्हाला काय विशेष वाटतं या वाणात?
त्याचे बोंडे पण जवळ जवळ आहे आणि आतापर्यंत एकदम क्वालिटी दिसते कपाशीला.
बरोबर.
आणि हे पा वरती आहे ना, म्हणजे फुलगड होत नाही.
हा, फुलगळ रोगप्रतिकारक क्षमता जास्त आहे बा.
हा, प्रतिकारशक्ती चांगली आहे.
बोंडाची
कैरी जाडी आहे.
हा, बोंडाची साईज पण चांगली आहे.
साईज कसं काय वाटते तुम्हाला?
आणि वेचणीला आता हे पाय किती जवळ जवळ काही असं
आणि बोंड कसं किती किती अंतरावर लागलेलं आहे? हा,
तर सर्व एकदम आनंदित वाटतं.
एकदम मस्त आहे, व्हरायटी चांगली आहे, याच्याला पण सोपी आहे.
वेचायला पण.
चालतं दादा.
सुभाष उत्तम पाटील, गाव वायपूर, शिंदखेडा तालुका, जिल्हा धुळे. ते कपाशी मला अशी भलती भारी वाटणी आणि कपाशी मी एकच थैली लयलो तू पण मौरी मी जास्ती लावसू गेले आणि लावायलाच पाहिजे, प्रत्येक शेतकरी लावायला पाहिजे ते असं मन म्हणणं आहे.
बोंडची साईज फुटल्यानंतर
आणि बोंडनी साईज ती एकदम भारीशी आणि फुटनेस बी चांगली, गेंदादार एकदम असं बरोबर बोंड त्यांना इंगस हे चाले सोपी जास आई मन म्हणणं आहे.
फुटणारी चांगली, वेचायला सोपी जाते.
प्रत्येकनी लावायला पाहिजे तिले, कारण कसं आहे मला एकदम पटली ती. मी यंदा एकच थैली तू पण मौरी मी जास्ती लावतो.
पिकांची माहिती आणि कीडरोग सल्ला यासाठी सयाजी सीड्सचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करून प्ले स्टोअरवरून रोंगो ॲप डाउनलोड करायला विसरू नका।